दसऱ्याच्या दिवशी माणुसकीचे दर्शन, तलाठी यांना सर्पदंश, गावकऱ्यांनी नेले खांद्यावर दवाखान्यात. अहिल्यानगरमधील जामखेड तालुक्यातील तलाठी भाऊसाहेब यांनी सकाळी आठ वाजल्यापासूनच शेतातील पंचनामे सुरू केले होते. श्री आकाश काशिदार हे धनेगाव येथे पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करत असताना नकळत त्यांचा पाय एका सापावर पडल्याने त्या सापाने त्यांना दंश केला. त्यावेळी त्यांना काही जाणवले नाही, परंतु काही वेळ गेल्याने त्यांना भोवळ येऊ लागल्याने त्यांच्या लक्षात आले की आपल्या पायाला काहीतरी चावले आहे. त्यांनी पाहिले असता सर्पदंश असल्याने उपस्थित लोकांनी लगेच त्यांना खांद्यावर उचलून दवाखान्यात धाव घेतली. नदीत पाणी असल्याने गाडी नदीत जाऊ शकत नसल्याने त्यांना बंधाऱ्यावरून लोकांनी कसरत करत माणुसकीचे दर्शन घडविले. ते जामखेड येथील एका रुग्णालयात उपचार घेत असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. अशाच नवीन बातम्यांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.
हॅलो, अरे ऐक ना दादा, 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 दादा.
हो, खाली इकडे खाली या बरं.
हॅलो, ह्याला काय ते चालू आहे रे? धन्यवाद.
पुढे होती संदीप तू.
तुम्हाला फुफडा आणलं हा.
ए, ती हुकी पुढे नका.
काहीतरी चालू आहे, चालू आहे.